नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली आणि तेव्हापासून माध्यमांमध्ये चर्चा रंगली की जयंत पाटील लवकरच शरद पवार यांची साथ सोडणार आहे, जयंत पाटील लवकरच भाजपसोबत किंवा दादांसोबत लवकरच जाणार आहे, अशा विविध बातम्या रंगल्या. आता नक्कीच यावर सावरासावर करण्याचा प्रयत्न झाला, परंतु चर्चा मात्र रंगली. आता खरंच जयंत पाटील शरद पवार यांची साथ सोडणार का? चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर 3 ते 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन होता. त्यावेळेस आपल्याला दोन वेगवेगळे मेळावे बघण्यास मिळाले. गोंधळून जाण्याची गरज नाहीये, दोन वेगवेगळे गट झालेलेच आहे. एक अजित पवार यांचा पक्ष आणि एक शरद पवार यांचा पक्ष. तर असे दोन दोन वेगवेगळे आपल्याला मेळावे बघण्यास मिळाले आणि त्या याच्यामध्ये आपण पाहिलं तर जयंत पाटील यांनी वक्तव्य केलं, त्यांनी भाषण केलं. तर तिथे ते म्हणाले, मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला, शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, आपल्याला बरंच पुढं जायचं आहे, त्यामुळं मी पवार साहेबांचे आभार मानतो. असं वक्तव्य केल्यानंतर माध्यमांमध्ये भरपूर चर्चा रंगली. तिथे त्या कार्यक्रमात सुद्धा भरपूर गोंधळ झाला. पदाचा राजीनामा नको द्यायला अशी भरपूर घोषणा तिथं झाली. त्यानंतर शरद पवार यांनी हे संपूर्ण गोष्ट बघितली आणि त्यानंतर त्यांनी सुद्धा भाषण केलं. तिथे शरद पवार म्हणाले, आनंद एका गोष्टीचा आहे, संघटना आणि संघटनेचं काम गेली 8-10 वर्ष अत्यंत प्रामाणिकपणाने जयंत रावांनी केली आहे आणि हे तुम्हाला मान्य आहे, म्हणून तुम्ही काही वेगळी भूमिका मांडली. जयंतरावांनी माझ्याकडे सांगितलं आहे की आता नव्या पिढीला संधी द्या आणि आपण सगळे त्यांच्या मागे उभे राहूया. मी एवढंच सांगू इच्छितो की सर्व सहकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी याविषयी चर्चा करून आणि सामूहिकपणाने या संदर्भात निर्णय घेऊ, असं वक्तव्य, असं भाषण शरद पवार यांनी केलं. परंतु खरं पाहिलं तर जयंत पाटील पक्षामध्ये नाराज आहेत. जयंत पाटील शरद पवार यांची साथ सोडणार आहे याबद्दल भरपूर चर्चा गेली 4-5 महिन्यापासून चालू आहे. सांगायचं झालं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर या चर्चेला रंगत आली होती की निकाल व्यवस्थित लागलेला नाहीये, कोणीतरी नवीन पिढीतला प्रदेशाध्यक्षपदी असावा अशी भरपूर घोषणा त्यावेळेस सुद्धा झाली होती. त्यानंतर जयंत पाटील यांनी वक्तव्य सुद्धा केली होती भरपूर, परंतु आता त्यांनी स्वतः याबद्दल एक स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे की नवीन पिढीला आता संधी द्यावी, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. यामागे अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामधील असलेला अप्रत्यक्षपणे वाद.
हा काही लपून राहिलेला नाहीये, विविध गोष्टींमध्ये आपल्याला तो समोर दिसलेला आहे. आता जयंत पाटील मागे देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती तेव्हा सुद्धा भरपूर चर्चा रंगल्या होत्या की जयंत पाटील हे भाजपसोबत जाणार. आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाची बंद दाराआड चर्चा जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. जवळपास 1 ते 2 तास ती चर्चा होती. तेव्हा सुद्धा भरपूर चर्चा रंगली होती की लवकरच दादांसोबत जयंत पाटील आपल्याला दिसणार आहे. तर अशा नक्की वेगवेगळ्या भूमिका, वेगवेगळ्या बातम्या आपल्याला पसरताना दिसलेल्या आहेत. परंतु खरंच जर पाहिलं तर सध्याची पूर्ण परिस्थिती पाहिली, आता नक्कीच 2 ते 3 महिन्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या युत्या होताना आपल्याला बघताय. परंतु सध्या जयंत पाटील कुठेही जाणार नाहीये. नक्कीच वेगवेगळ्या घटना, वेगवेगळ्या वादविवाद बाहेर येताना दिसत आहे, परंतु सध्याची परिस्थिती बघता 100% जयंत पाटील कुठेही जाणार नाही. आता नक्कीच जसं मी म्हणालो की वेगवेगळ्या युत्या होताना आपल्याला दिसत आहे. कधी बातमी येते की ठाकरे कुटुंब एकत्र येणार, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे लवकरच एकत्र दिसणार. जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून ही बातमी चालू आहे. त्यानंतर ही सुद्धा चर्चा रंगताना दिसते की राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झालेली आहे. त्यानंतर आपण बघतोय की बातमी की लवकरच यांची युती होणार, राज ठाकरे हे भाजपसोबत जाणार. त्यानंतर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाल्यावर ती सुद्धा बातमी पसरते की लवकरच दोघं एकत्र येणार. तर नक्कीच एक जर बघितलं, एक निरीक्षण जर केलं तर राज ठाकरे यांच्या अवतीभोवती युती फिरताना आपल्याला दिसते. परंतु सध्या राज ठाकरे कोणाला टाळी देणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि इकडची जर बाजू बघितली तर शरद पवार यांचं जे बातमी आली होती मध्ये की शरद पवार यांचं म्हणणं होतं की भाजप सोडून दुसरा कोणताही पक्ष चालेल. त्यानंतर भरपूर चर्चा रंगली की लवकरच दादा आणि शरद पवार लवकरच एकत्र येणार. त्यामुळे विविध युती, विविध गोष्टी, विविध बातम्या पसरताना सध्या आपल्याला दिसत आहे. नक्कीच जयंत पाटील हे अत्यंत वरिष्ठ नेते आहेत आणि ते जर पक्षातून गेले तर नक्कीच भरपूर परिणाम शरद पवार यांच्या पक्षावर होणार आहे, भरपूर गोष्टी घडू शकतात. त्यामुळे नक्कीच सध्याची परिस्थिती बघता जयंत पाटील कुठेही जाणार नाहीये. तरी तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील शरद पवार यांची साथ सोडणार का? जयंत पाटील दादांसोबत जाणार का? किंवा जयंत पाटील देवेंद्र फडणवीस अर्थातच भाजप यांच्यासोबत जाणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असेल तर सबस्क्राईब बटन आहे नक्की दाबा. धन्यवाद.